नवरात्री निमित्तानं चांदिवलीमधल्या शिवसेना पुरस्कृत बालविकास मित्र मंडळ जय भवानी दांडिया उत्सव इथं नेत्रदीपक देखावे उभारण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी मातेच्या संवादाचं चलचित्र इथं दाखवण्यात येत आहे. मंडळाचे अध्यक्ष आमदार Dilip Lande यांच्या संकल्पनेतून हा देखावा साकारण्यात आलेला आहे. या मंडळांनी मराठवाड्यात आलेल्या आपत्तीच्या अनुषंगानं उत्सवातील इतर खर्चाला आळा घालून मराठवाड्याला मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतलाय. तसंच इतर मुंबईमध्ये नवरात्र उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना देखील मंडळाचे अध्यक्ष शिवसेनेचे आमदार Dilip Lande यांनी मराठवाड्यात मदत करण्याचं आवाहन केलंय.
मराठवाड्यामध्ये जे प्रलय आलेला आहे, अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, आमच्या मंडळाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचं ठरवलेलं आहे. मी मुंबई शहरातील, महाराष्ट्रातील विविध मंडळाला हात जोडून विनंती करतो, अशाच पद्धतीने सर्वांनी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक मदत करावी. त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं हिंदवी स्वराज्यासाठी आई जगदंबेची प्रार्थना केली होती, त्याच आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकऱ्यांना मदत करावी, पूरग्रस्तांना मदत करावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.